नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान प्रत्येक जिल्ह्यात एकमेकांशी संबंध असतात. विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांची भाऊबंदकी आहे, त्यामुळे ते स्नेहभोजनाला आले असतील. सांगलीत लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा पंजा नव्हताच असे म्हणत सांगली येथील काँग्रेसच्या जेवणावळीवर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पाठराखण केली आहे. दरम्यान पटोले यांच्या आत्ताच्या भूमिकेमुळे काँग्रेस पक्षाचे विशाल पाटील यांना आतून पाठिंबा होता की काय असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. दरम्यान सांगली येथील काँग्रेसच्या स्नेहभोजन कार्यक्रमाला बंडखोर विशाल पाटील, विश्वजित कदम हे आल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. यावर ठाकरे गट आक्रमक झाला असून ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुखांनी विधानसभा निवडणुकीत सांगलीतील सर्व विधानसभेच्या जागा पाडू असे म्हटले आहे. त्यावर नाना पटोलेंनी हे सर्व जनतेच्या हातात असते, नेत्यांच्या नाही अशी टिप्पणी केली आहे. त्यामुळे जनता ठरवेल सांगलीत पाणी टंचाई आहे त्यावर बोलायला पाहिजे असा टोला नाना पटोले यांनी ठाकरे गटाच्या टीकाकारांना लगावला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत आलबेल असल्याचे दिसून येत आहे आलबेल नसल्याचे दिसून येत आहे. दरम्यान सन दोन हजार दहा मध्ये पश्चिम बंगाल सरकारने मुस्लिम जातींना ओबीसी प्रवर्गात दर्जा दिला होता. मात्र आता कोलकाता उच्च न्यायालयाने हे आरक्षण रद्द केलं आहे. त्यामुळे ममता बॅनर्जी आक्रमक झाले आहेत. त्यावर नाना पटोले म्हणाले, राहुल गांधी यांनी जातीनिहाय जनगणना करावी असे बोलले, त्या आधारावर जातीनिहाय जनगणना झाली तर प्रश्न निघू शकतात. हा विषय त्या राज्याचा आहे, त्यामुळे तेथील राज्यकर्ते न्याय मागायला कुठे पण जाऊ शकतात. जेव्हा केंद्रात काँग्रेसची सत्ता येईल तेव्हा सर्व प्रश्न निकाली निघतील असा विश्वास पटोलेंनी व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.